तर मित्रांनो, मी घरी एका मासो लावून टाकलं होतं. नंतर माझं भाचो इलो, हे बघा, हे भाचो माझो बारको भाचो, तर तो इलो आणि त्याने हे केल्यान साव वडल्याबरोबर ते वड वड सुरुवात केल्याबरोबर वड, हे बघा पाण्यातलो साप भेटलो. हे बघा, एका हर म्हणतात नाही, हे बघा. हां थांब थांब, बस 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 चेतू थांब, थांब बस बस. हे बघा, हे भरपूर रेअर असतं. <laughs> पळालं बघितलं घाबरून. बघा बायो, वड वड वड. हे बघा, हा बघा वडतोय. पकड ती साव पकड आणि वड, सावका सावकाश वड, वड सावकाश सावकाश वड, वड सावका सावकाश वड. अरे वड तू, वड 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 अजून वड. हा बघा साप, दे इकडे दे, साव दे साव दे. तुमच्या भाषेत एका काय म्हणतात माका नाही माहिती, पण आमच्या भाषेत एका हैर म्हणतात. तू लांब राव. हे बघा, हे बघा, वाम वाम, हे बघा, ही अशी आहे वाम. हे बघा तीळ घातलं नाही बघा. तर व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.